Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पहिल्यांदा जे आठवले साहेब जे आहेत त्यांनी तिसऱ्यांदा केंद्रामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आपल्याला खासदार बारणे साहेब जे आहेत ते तिसऱ्यांदा या ठिकाणी खासदार झालेले आहेत आणि महायुतीतले घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष संजय तटकरे साहेब आणि नवनिर्वाचित राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील साहेब ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. तर महायुतीचे हे तीन खासदार आणि आठवले साहेब केंद्रीय मंत्री यांचा आम्ही नागरिक सत्कार या ठिकाणी घेतलेला आहे, आयोजित केलेला आहे पनवेल महानगरपालिकेच्या शहराच्या वतीने. परंतु हा कार्यक्रम रायगड जिल्ह्यामधील असल्या कारणाने रायगड जिल्ह्यामधून सर्व तालुक्यातून बहुसंख्य जे आपले आर पी आयचे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ज्या ज्या सामाजिक न्यायाच्या ज्या ज्या काही म्हणजे आपल्या गोष्टी आहेत, ज्यांना ज्या ज्या ठिकाणी न्याय हवा आहे, ज्यांच्या ज्या काही अडचणी असतील, ज्याच्या ज्या काही तक्रारी असतील, त्या संबंधित साहेबांकडे सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून गेले तर त्या सगळ्या तक्रारीचं निवारण केलं जातं सामाजिक न्याय विभागाच्या वतीने.
साहेब, आगामी विधानसभा.
पहिली गोष्ट तर पनवेलमध्ये देखील आपली ताकद आहे, कर्जत खालापूरमध्ये ताकद आहे, पेण मतदारसंघात सुधागड वगैरे पकडलं तर तिथे आमची ताकद चांगली आहे, महाडमध्ये ताकद चांगली आहे, मुरुड मतदारसंघात आमची ताकद चांगली आहे. परंतु आमची जी मागणी आहे ती खऱ्या अर्थाने कर्जत जी विधानसभा आहे म्हणजे कर्जत खालापूर विधानसभा तिथली एक प्रामुख्याने आहे, दुसरी महाडची देखील आहे आणि एक आहे श्रीवर्धनमधली आमची मागणी. जसे तीन ठिकाणची आमची मागणी आहे, परंतु दोन ठिकाणी आम्ही जास्त इच्छुक आहोत, महाड आणि कर्जत खालापूर.
रिपब्लिकनच्या सगळ्यांचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने अगदी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सन्माननीय नामदार केंद्रीय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या ह्या पनवेल नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात अशा स्वागत करण्यात येत आहे. त्या कार्यक्रमाची प्रसिद्धी आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारे करावी अशी आपल्या सगळ्यांना पत्रकार बंधू भगिनींना विनंती करतो. एकोणीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता आठवले साहेबांचा जो कार्यक्रमाची सुरुवात आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरुवात होणार आहे. तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्प अर्पण करून तिथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी जाऊन महाराजांना सुद्धा पुष्प अर्पण केलं जाईल आणि मग तिथून नाट्यगृहामध्ये साहेब येतील.
त्या ठिकाणी माननीय रामदासजी आठवले साहेब, श्रीरंग आप्पा बारणे साहेब, सुनील तटकरे साहेब आणि राज्यसभेचे खासदार धैर्यशीलदादा पाटील या सगळ्यांचा भव्य सत्कार करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर तिथं जाहीर सभा होईल. ह्या सर्व कार्यक्रमाला आपण प्रसिद्धी द्यावी यासाठी या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि आपल्याला जर काय प्रश्न उपस्थित करायचे असतील तर आपण प्रश्न उपस्थित करू शकता.
ठिकाण सांगितलं का? ठिकाण.
यांनी योग्य प्रकारे संपूर्ण या कार्यक्रमाची रूपरेषा आणि मांडणी केलेली आहे. माझी सगळ्या पत्रकारांना विनंती आहे की जो आता प्रश्न उपस्थित केला गेला की पक्षाला जी गळती लागलेली आहे, तर तुम्हाला माहिती आहे की अशा प्रकारची कुठलीही भावना किंवा किंवा अशा कुठल्या प्रकारचं वातावरण जेवढे आठवले साहेबांना प्रेम करणारे जेवढे कार्यकर्ते आहेत तेवढे ते तेवढे कार्यकर्ते या ठिकाणी कार्यक्रमामध्ये जीव ओतून मेहनत करताना सगळ्या भागामध्ये दिसत आहेत. आता आम्ही फक्त पत्रकार परिषदेला फक्त प्रमुख तालुका अध्यक्ष विजय पवार आहेत, महाराष्ट्र प्रदेशवरून सुमितजी मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत पत्रकार परिषदेला. तर हे फक्त निवडक आम्ही कार्यकर म्हणजे माहिती देण्यासाठी या ठिकाणी, पण या क्षणाला संपूर्ण आठवले साहेबांचे कार्यकर्ते बांधणी आणि पत्रक वाटप वगैरे हे काम जोरामध्ये चालवले आहे. त्यामुळं ही जी ताकद आहे ती अध्यक्ष साहेब बोलले की एकोणीस तारखेला दूध का दूध पाणी का पाणी होईल, तर हे शंभर टक्के सत्य होणार आहे.
खरं तर परवा कार्यक्रम आहे आणि.